शिवसेनेचे युवा नेतृत्व म्हणून जिल्ह्यात ओळख असणारे स्वप्नील धुरी यांची शिवसेना उबाठा गट रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या सडेतोड वक्तेपदी निवड झाल्यावर त्यांनी देवगड येथे पहिल्याच सडेतोड भाषणाने सर्वांचे लक्ष वेधले. स्वप्नील धुरी उत्तम संघटन कौशल्य, अभ्यासपूर्वक आक्रमक भाषणशैली यामुळे सतत चर्चेत असतात. आता पक्षाकडून त्यांना नवीन जबाबदारीची संधी मिळाली आहे.
महाराजांचं स्मारक काय झालेलं नाही आहे. खूप मोठी भव्य स्वप्न दाखवली गेली, पण ती स्वप्न त्यांनी पाळली नाही. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करायचं आणि भाजपने नुसती सत्ता स्थापन करायची एवढंच काम केलंय. खरं तर उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री पदावर बसले, मला अभिमान वाटतो साहेब, माझे उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री पदावर बसले, पहिला निर्णय झाला तो रायगडाच्या संवर्धनासाठी निधी देण्याचा, ह्याला शिवप्रेम म्हणतात. आणि दुसरा निर्णय जो झाला उद्धव साहेबांनी केला तो माझा गोरगरीब शेतकरी याच्या कर्जमाफीचा, दोन लाखाची सरसकट थकीत कर्जमाफी केली आणि पंधरा हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान दिलं. ह्याला प्रशासक म्हणतात. उद्धव साहेबांना घरात बसून राज तुम्ही राज्य आता असं म्हणत असताना उद्धव साहेबांनी घेतलेले निर्णय, अरे कोरोनासारखा महाभयंकर काळ, धारावीसारखी एवढी मोठी झोपडपट्टी, ती झोपडपट्टी फक्त तेहतीस दिवसात कोरोना मुक्त करण्याचा पराक्रम उद्धव साहेबांनी केला आणि हा महाराष्ट्रात केलेल्या कामाचा गिनीज बुकात रेकॉर्ड रेकॉर्ड नोंद झाली, असं काम उद्धव साहेबांनी केलेलं आहे. इकडे तौक्ते वादळ जेव्हा आलं, त्या तौक्ते वादळाच्या वेळेस जी सगळ्यात मोठी नुकसान भरपाई उद्धव साहेबांनी या आपल्या कोकणासाठी दिली आहे. आता कोकणानं उद्धव साहेबांसाठी देण्याची वेळ आली आहे. खरं तर कोकण आणि शिवसेना हे अतूट नातं आहे. मागच्या वेळेस जेव्हा इथे शिवसेनेचं चिन्ह असायचं तेव्हा वाटायचं की शिवसेना आपली आहे, पण शिवसेनेचे तुकडे करून भाजपने आपले मनसुबे स्पष्ट केले आणि त्यांनी दाखवून दिला की शिवसेना कशासाठी संपवायची होती. हा महाराष्ट्र गिळायचा होता, महाराष्ट्रातली मुंबई त्यांच्या ताब्यात घ्यायची होती, म्हणून उद्धव साहेब मुख्यमंत्री पदावर नको होते, म्हणून कटकारस्थाने करून उद्धव साहेबांना सत्तेच्या बाहेर ठेवलं. आणि हे आता गद्दार आणि एकत्र घेऊन जे बसले आहेत, मला त्या शिवसेनेकडे देखील सांगायचं आहे, बाळासाहेबांचा कोकण होता, कोकणातला तुमचा आपला धनुष्यबाण जो आपल्या जिवारी तुमच्या लागला पाहिजे तो धनुष्यबाण इथून घालवायचं काम या भाजपने केलेलं आहे आणि या पापात तुम्ही सहभागी होणार आहेत का? जर खरंच बाळासाहेब ठाकरे तुम्ही मानणार असाल तर त्यांची साथ न देता उद्धव साहेबांच्या पाठीमागे त्या शिवसेनेमध्ये आव्हान आहे, उद्धव साहेबांच्या पाठीमागे उभे राहून उद्धव साहेबांचा हात बळकट करूया. येणाऱ्या निवडणुकीत जेव्हा इथून राऊत साहेब जेव्हा जातील, इथून तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार. आपल्याला एक हॅट्रिक ना, आपल्याला दोन हॅट्रिक करायचे आहे. एक हॅट्रिक असेल राऊत साहेबांच्या विजयाची हॅट्रिक आणि दुसरी हॅट्रिक असेल नारायणराव राणेंची पराभवाची हॅट्रिक असेल. दोन्ही हॅट्रिक करण्यासाठी तुम्ही सगळे सज्ज आहात ना?
हे हॅट्रिक करण्यासाठी दडपशाही येईल, धमक्या येतील. मी त्यांना सांगून ठेवलंय, आमच्या तिकडे काही पदाधिकाऱ्यांना धमक्या दिल्या आहेत. आमच्या शिवसैनिकांचं एक बाळासाहेबांनी शिकवलेलं वाक्य आहे, हा शिवसैनिक कोणाच्या वाट्याला जात नाही, कोणाच्या वाटेत जाऊन वाटमारी करत नाही, पण शिवसैनिकाच्या वाटेत येऊन आमच्याशी जर वाटमारी केलात तर आम्ही त्यांच्या वाटेत जाऊन वाटमारी केल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेत परतत नाही. शिवसैनिकाचा इतिहास आहे. ही निवडणूक राऊत साहेब विरुद्ध भाजप असं नाही आहे, राऊत साहेब विरुद्ध नारायण राणे असं नाही आहे. ही निवडणूक भारतीय जनता विरुद्ध भारतीय जनता पार्टी आहे. ही निवडणूक लोकशाही आणि हुकुमशाहीची आहे. ही निवडणूक खरं तर भाजपने जी दडपशाही आहे ती दडपशाहीसाठी दंड थोपटून लढणाऱ्या उद्धवसाहेब ठाकरेंचे हात बळकट करण्यासाठी आणि या दिल्लीश्वरांना महाराष्ट्राची ताकद दाखवण्याची निवडणूक आहे. येणाऱ्या काळात उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि पुन्हा राऊत साहेबांना संसदेत पाठवण्यासाठी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
Raja Dalvi, Sindhu reporter live, Devgad.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.